नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. सत्तावीस ऑगस्ट रोजी गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पा हे विराजमान आहेत. त्यानंतर सहा सप्टेंबर रोजी गणपती बाप्पांचे विसर्जन होणार आहे. या दिवशी अनंत चतुर्दशी आहे. लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांचेच लाडके गणपती बाप्पा हे प्रत्येकाच्या घरामध्ये आजच्या दिवशी विराजमान आहेत. त्यामुळेच गणपती बाप्पांची अनंत चतुर्दशीपर्यंत खूप जास्त प्रकारे सेवा करायची असते. मंत्र जप, त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे, गणेश स्तोत्राचे पठण करायचे. यामुळे निश्चितच आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते आणि गणपती बाप्पांचे आपल्या घरावर कायम आशीर्वाद राहतात. यामुळेच वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्य सुख समृद्धी कधीही कमी पडणार नाही. अखंड लक्ष्मीचा वास राहील. गणपती बाप्पांचे आशीर्वाद असल्यामुळे आपल्या मुलांची देखील प्रगती होईल. घरातील सर्व सदस्यांची प्रगती होणार आहे. ज्ञानवर्धक असल्यामुळे आपल्या मुलांचे अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये यश मिळेल. त्यासोबतच इच्छा पूर्ण करणारे देवता असल्यामुळे आपल्या इच्छा देखील सगळ्या लवकरात लवकर पूर्ण होतील. त्यामुळेच अनंत चतुर्दशीपर्यंत प्रत्येक आईने काहीही करून हे एक महत्त्वाचे काम करायचे आहे. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करा हा सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय हा. यामुळे तुमचे कर्ज फिटेल, लक्ष्मी माता तुमच्या घरावर प्रसन्न होईल, कारण गणपती बाप्पांचे माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला लाभणार आहेत. त्यासोबतच तुमची कोणतीही इच्छा असो ती इच्छा पूर्ण होणार आहे. तर अत्यंत साधा सोपा आणि गणपती स्वरूप असलेल्या सुपारीचाच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गण गणपती नमः हे लिहायला विसरू नका. गणपती बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त होतील. गणपती बाप्पांचे मंत्र उच्चारण, मंत्र लिहिण्याचे तुमच्याकडून काम होईल. त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा देखील लवकर पूर्ण होतील. त्यामुळे कमेंटमध्ये नक्की गणपती बाप्पांच्या आशीर्वादासाठी ओम गण गणपती नमः लिहायला विसरूच नका. सध्या प्रत्येक ठिकाणी गणपती बाप्पांची सेवा ही केली जात आहे. प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये, सर्वत्र ठिकाणी आपले लाडके गणपती बाप्पा हे विराजित आहेत. सर्व लहानातल्या लहानपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारे हे गणपती बाप्पा यांची सेवा प्रत्येकजण करत असतात आणि गरिबातले गरीब ते श्रीमंत सर्व घरांमध्ये गणपती बाप्पा हे आवर्जून असतातच. आणि यामुळे गणपती बाप्पा घरात असल्यामुळे तुम्ही जी काही सेवा कराल निश्चितच त्याचे तुम्हाला अनेक पटीने पुण्यफळ प्राप्त होत असते. त्यामुळेच तुम्ही या दिवसात जास्तीत जास्त सेवा करायची आहे. गणपती बाप्पांचे अथर्वशीर्षाचे पठण आवर्जून घरामध्ये करायचे आहे. दररोज सकाळ संध्याकाळ तुम्ही आवर्जून पठण करावे. गुरुजींच्या आवाजात फक्त पाच मिनिटात गणपती अथर्वशीर्षाचे पठण कमी वेळेमध्ये आहे. तुम्ही नक्की बघा. याच व्हिडिओमध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्यावर नक्की जाऊन भेट द्या.
या दिवसामध्ये दररोज सकाळ संध्याकाळ तुम्हाला म्हणता आले तर तुम्ही नक्की म्हणा. जर तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर आवर्जून तुम्ही सकाळ संध्याकाळ गणपती अथर्वशीर्ष हे ऐकावेच. त्यासोबतच ओम गण गणपती नमा या मंत्राचा जप देखील आवर्जून करावा. त्यासोबतच अनेक सेवा उपाय देखील या दिवसात केले तर त्याचे तुम्हाला अवश्य फळ मिळते. गणपती बाप्पा हे प्रथम पूज्य देवता आहेत. कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. त्यांच्या पूजेशिवाय कोणतेही कार्य हे अपूर्णच असते. त्यासोबतच गणपती बाप्पा हे बुद्धिदाता, इच्छापूर्ती करणारे देवता देखील आहेत. कोणत्याही शुभ कार्यामध्ये कोणतेही विघ्न येऊ नयेत त्यासाठी गणपती बाप्पांची सर्वप्रथम पूजा केली जाते. आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, सर्व विघ्न, अडचणी दूर करतात. त्याप्रमाणेच आपल्या मुलांच्या आयुष्यातही कधी कोणतेही विघ्न येऊ नये, कोणतेही संकट त्यांच्या आयुष्यात येऊ नये, त्यासाठी गणपती बाप्पांची पूजा आणि काही उपाय करणे खूप महत्त्वाचे आहेत. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्यास तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अत्यंत साधी सोपी एक सेवा सांगणार आहे, एकदम सोपा उपाय सांगणार आहे. गणेश उत्सवाचे हे दिवस अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे अनंतचतुर्दशीपर्यंत कधीही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही पण एका सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. सर्व कामात तुम्हाला यश मिळेल आणि फक्त एका दिवसात तुमची इच्छा पूर्ती होईल. म्हणजे तुमची काही खूप दिवसाची इच्छा असेल ती लवकर पूर्ण होत नसेल तर अर्थातच ती पूर्ण होणार आहे. त्यासोबतच तुमचे कोणते कामे अडले असतील, लवकर कामे पूर्ण होत नसतील तर तुम्हाला सर्व कामे तुमची मार्गी लागणार आहेत. तर या सुपारीचा कोणता उपाय आहे, काय करायचे आहे, संपूर्ण माहिती कोणत्या वेळेत करायचं आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर पुढील माहिती बघूयात. आता मी तुम्हाला एका सुपारीचा जो उपाय सांगणार आहे तो तुम्हाला अनंत चतुर्दशीपर्यंत म्हणजे गणपती विसर्जनापर्यंत कधीही करायचा आहे. दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, परंतु तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. सुपारीला गणपती बाप्पांचे प्रतीक मानले जाते. तुम्ही पाहिलं असेल प्रत्येक पूजेमध्ये गणपतीची मूर्ती जर आपल्याकडे उपलब्ध नसेल तर सुपारी ही गणपती स्वरूप म्हणून मांडली जाते आणि सर्वप्रथम त्याची पूजा केली जाते. गणपती बाप्पांचे देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहेत. जर तुमच्या मनात खूप दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रयत्न करूनही ती इच्छा पूर्ण होत नसेल, शंभर टक्के प्रयत्न करून खूप कष्ट करूनही इच्छा अपूर्णच असेल, परंतु जेव्हा आपण अशा काही विशेष तिथीवर उपाय करतो तेव्हा आपल्या प्रयत्नांना यश मिळते आणि आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होत असतात. आपल्याला कितीही कठीणातले कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. मग तुमची इच्छा कोणतीही असो, धनप्राप्तीबाबत असेल किंवा नोकरी संबंधी असेल किंवा मुलांच्या प्रगतीविषयी असेल किंवा घरामध्ये सुख शांती समाधान यासाठी असेल किंवा जी काही तुमची मनोमन इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करावा. तसेच तुम्हाला प्रत्येक वेळी अपयशाचा सामना करावा लागत असेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा तुमच्या आयुष्यात सतत अडचणी चालू असतील, अशा प्रकारच्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय करा. असे केल्याने आपल्या घराची भरभरून प्रगती होते, सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होतात, गणपती बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त होतात. गणपती बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कमेंटमध्ये ओम गण गणपती नमः लिहायला विसरू नका. आजपासून अनंत चतुर्दशीपर्यंत
तुम्हाला हा उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाणार आहे. अत्यंत सात्विक उपाय आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला
ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी
सकाळी लवकर उठायचे आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गाईचे दूध आणि गंगाजल टाकायचे आहेत. अशा प्रकारे स्नान केल्याने तुमचं शरीर पवित्र आणि शुद्ध होतं आणि आपल्यामधील सर्व नकारात्मकता, दोष दूर होतात. यानंतर आपण जे काही उपाय करतो त्याचे आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे.
गणपती बाप्पाची स्थापना केलेली असेल तर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू, अक्षता, फुले, दुर्वा वाहून घ्यायचे आहेत
व त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या दिवशी तुम्हाला
गणेश उत्सवामध्ये गणपती बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला दररोज सकाळ संध्याकाळ अथर्वशीर्षाचे पठण नक्की करायचे आहे.
पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही नक्की त्याला भेट द्या आणि आवर्जून ऐका.
देवघरातील देवांची, गणपती बाप्पांची विधिवत पूजा झाल्यानंतर तुम्हाला
असेल त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
परंतु हा उपाय तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊनच करायचा आहे,
कारण मंदिरामध्ये सकारात्मक लहरी ह्या खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि मंदिरामध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती हा भक्तिभावाने येत असतो, म्हणून तिथेच उपाय करण्याचा तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर तुमच्या जवळपास मंदिर नसेल आणि तुम्हाला तिथे जाणे शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय घरी करू शकता. घरी तुम्ही वातावरण अगदी प्रसन्न करायचे आहे, घरामध्ये सकारात्मकता जाणवली पाहिजे व त्यानंतर पवित्रतेने हा उपाय तुम्हाला घरीच करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मला एक सुपारी घ्यायची आहे. जी सुपारी आपण पूजेमध्ये वापरतो तशी नवी कोरी सुपारी घ्यायची आहे. सोबत तुम्हाला दोन हिरवी वेलची घ्यायची आहेत आणि दोन अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे. त्यानंतर आपण सोबत आणलेले एक सुपारी, दोन वेलची आणि दोन लवंगा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. गणपती बाप्पांचे नामस्मरण करायचे आहे आणि या तिन्ही वस्तू तुम्हाला
तुमची जी काही इच्छा आहे ती मागून गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत.
आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमची जी काही इच्छित मनोकामना आहे तिथं व्यक्त करायची आहे. असे म्हटले जाते की एक सुपारी, लवंगाची जोडी आणि दोन हिरवी वेलची अर्पण केल्यामुळे
आपल्याला गणपती बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त होतात
आणि भक्तांच्या सर्व मनोकामना देखील लवकरात लवकर पूर्ण होतात. लवंगा ह्या नकारात्मक ऊर्जा कमी करत असतात आणि सकारात्मकता जास्त प्रमाणात वाढवत असतात. ल दोन लवंगाची जुडीही अर्पण करायची आहे, त्याचे आपल्याला शुभ फळ प्राप्त होते. तसेच हिरवी वेलची अर्पण केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि अडलेली कामे देखील मार्गी लागतात. आणि सुपारीला देखील गणपती बाप्पांचे प्रतीक मानले जाते.
त्यामुळे सुपारी ही गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण केल्यामुळे
आपल्या आयुष्यातील सर्व रखडलेली कामे पूर्ण होण्यासाठी, जीवनातील प्रत्येक संकटावर मात करण्यासाठी आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा मिळत असते आणि आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, विघ्न दूर होतात आणि आपल्या मनोकामना ह्या लवकरात लवकर पूर्ण होतात. म्हणून या तिन्ही वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत.
गणपती बाप्पासमोर
हा उपाय करताना आपलं मन शुद्ध आणि पवित्र असायला हवे. कुठलेही विचार, नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येऊ द्यायचे नाही आहेत. अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे, नक्की करा, याचे तुम्हाला निश्चितच फळप्राप्ती होणार आहे. जर स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी हा उपाय करू नये आणि तुमच्या घरामध्ये सुतक असेल तरीही हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.